मित्रांनो, ऊसाची लागवड केल्यानंतर बघू शकता तुम्ही, एक शिवडी असं ऊस आलेला आहे, एकच शिवडी आलेला आहे. पण त्याचा फुटवा व्हायसाठी आता एक औषध आलेलं आहे, ते पंधरा ते वीस दिवसांनी मारतात ऊस लागवडीनंतर. म्हणजे आम्ही तर हे डायरेक्ट रोप आणून लावलेली होती, तर वीस एक दिवसांनी आपण त्याला ते टॉनिक देणार आहे ज्याने फुटवा होतो. तर चला बघूया कसं आहे ते टॉनिक आणि कशा प्रकारे द्यायचं असतं ते. आणि नक्की काही चूक झाली तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुमच्या पण हे उपयोगी येऊ शकतं नक्की तुमच्या शे- मित्रांनो, तर फुटवा करायसाठी हे खतच आहे म्हणायला लागेल. तर काय खत आहे तुम्हाला सांगतो बघा, Zetol sure advance water soluble fertilizer for highly yielding crop. बघा हे असं आहे, ही एक दिलेलं आहे, हे आता टाकून घेऊ. ही टोटल पाच पंपाचं दिलेलं आहे, डायरेक्ट टाकून घेऊ. हे बघा कसं आहे, एरियासारखंच आहे, जरा साखरासारखं मिठासारखं वाटतंय, कसं आहे. त्यानंतर ही एक दिलेलं आहे प्रॉबिन प्रॉबियॉन बासष्ट पॉईंट पाच. प्रॉबियॉन मग कंटेंट काय आहे बघा, प्रोटीन हायड्रॉलिसेट बासष्ट पॉईंट पाच लिक्विड. हो का, दिसतंय का? हे पण टाकूया, याच्यात लिक्विड दिसतंय, लिक्विड आहे. हे कशाने फोडायचं? चावीनेच फोडायला लागेल बहुतेक. चावी नको, चावी तोंडात बिंडात घालतोय आपण, लाकूड नेल. हम्म. कसलं आहे?
ऑइलच आहे गाडीचं.
थोडं ह्यात पाणी मिठात भरून परत एकदा खंगाळून घेऊ. अजून एक ही खत दिलंय, ही काय मला सांगता येत नाही कसलं खत आहे, लेंड्या टाईप, लेंड्या टाईप खत दिलंय. हे उंदराचे लेंड्या टाईप खत आहे, काय मला माहिती नाही, सांगता येत नाही मला. हो का, हे बी टाकूया. सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. ही लेंड्या लवकर नाही विरघळायच्या बहुतेक खत. त्याचं नाव नाही मला माहिती, तुमच्या गावात जर खतवाला असेल तर तो लगेच सांगाल. मी ह्याची किंमत किती झाली ती पण सांगतो एवढ्याची. ही एवढ्या तीन ह्याचं प्रॉबिन, नंतर झेटॉल आणि कोकोली. ही कोकोली हे जे खत टाकलं आपण ते, त्याचं सगळ्याचं मिळून चारशे सत्तर रुपये झालेत. चला चला आता आपल्याला पाच पंप करायचे म्हणून ह्या डबड्याचं एक माप घेऊया आणि पाच टाकूया मोजून. एक, दोन, तीन, चार आणि पाचवं आपण अर्धच घेणार आहे, कारण ऑलरेडी एवढा बा अर्धा असणार आहे, पावशेरचाच असणार आहे, म्हणून थोडं कमी घेतलेलं आहे. पाच पंप तयार होईल असे. मिक्स करायला काडी घेतली आपण. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं. साधारण दहा मिनिटं ठेवणार आहे मित्रांनो. मित्रांनो साधारण दहा मिनिटं आपण ठेवूया असं मिक्स करून, म्हणजे व्यवस्थित ही जी आहे ना ती कोकोली ती मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. ठीक आहे, करा बंद. मित्रांनो आपण पंपाने कसलं पण औषध मारलेलं असतं, तणनाशक मारलेलं असतं, त्यामुळे एकदा धुवून घेऊया, मग आपण टाकणार यात हे खत. पाणी बघू शकता विहिरीला, पाणी किती आलं विहिरीला. तर हे मिक्स झालंय का व्यवस्थित बघूया, कारण हलवल्या आवाज नाही आला पाहिजे. नाही आवाज येत बहुतेक, ती कोकोली मिक्स झालं व्यवस्थित. तिकडे दाखव, हलवल्या काय आवाज येत नाही. ते को कोकोली होतं ना बारकं, ती मिक्स झालंय. पुढच्या चेक करूया एकदा. कसं बघायचं मित्रांनो, जवळपास दहा मिनिटं ठेवले आपण आणि मिक्स झालंय आता बऱ्यापैकी, म्हणजे झालंय सगळं. आता यातलं एक हे घ्यायचंय, टाकून द्यायचंय. अर्ध टाकलंय, अर्ध थोडा पंप भरल्यावर टाकू अजून. भरलेला आहे पंप, आता हे टाकूया औषध, अजून थोडं टाकूया नॉर्मल. ओके, चला आता डायरेक्ट ऊसाच्या रानात भेटू. मित्रांनो हे आपल्याला स्प्रे नाही करायचं, अशा प्रकारे अशा प्रकारे स्प्रे नाही करायचं, ड्रिंचिंग करायचं. त्याला ड्रिंचिंग म्हणतात. तर आपण हे पुढचं नोजल काढून टाकणार आहे स्प्रेवालं, आणि फक्त डायरेक्ट त्याच्या बोटाला पाणी देणार आहे. असं चालू करायचं पंप, असं थोडं थोडं.
मित्रांनो, साधारण हे वीस लिटरचा पंप आहे. तर वीस लिटरच्या पंपात साधारण किती झालं पाहिजे? साधारण दोनशे झाडं तरी, दोनशे रोपं तरी झाले पाहिजे. अशा हिशोबाने आपण टाकून घ्यायचे. मित्रांनो दोन तीन प्रकारची मित्रांनो दोन तीन प्रकारची ड्रिंचिंग केली जाते. एक पाटाच्या पाण्यातनं औषध सोडलं जातं डायरेक्ट, किंवा मग एक तांब्याने किंवा ग्लासाने ओतलं जातं, आणि तिसरं म्हणजे हे आता पंपाने ओततोय ते. तुम्ही कोणत्या प्रकारे ड्रिचिंग करता नक्की कमेंट करून सांगा. आणि मला ही पाईपाने जी पंपाने जी करायची ना, हीच मला चांगली वाटली. अशा प्रकारे फक्त पुढं पुढं सरकत जायचं. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.